आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ज्यांना निवारा नाही त्यांना साध्या दोन खोलींच्या घरांची अपेक्षा असून गावठाण आणि बाहेरच्या घरकुलांसाठी समान न्यायाची भूमिका शासनाची आहे. घरकुलासाठी शासन आग्रही असून तेवढीच कार्यतत्परता संबंधित यंत्रणांनी दाखवून कोणत्याही प्रकारची आडकाठीची भूमिका यात ठेवता कामा नये, असे स्पष्ट निर्देश पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची बैठक आज त्यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. मनपाच्या पावसाळ्यापूर्व नियोजनासह अतिवृष्टीमुळे क्षतिग्रस्त नदी नाल्यांच्या सुरक्षा भिंत आणि रस्त्यांच्या कामाचा आढावा पालकमंत्र्यांनी घेतला. या संदर्भात पुढील आठवड्यात मनपा आयुक्तांनी आमदार आणि माजी नगरसेवकांसोबत झोननिहाय बैठक घेऊन अहवाल तयार करावा, असे निर्देश यावेळी बावनकुळे यांनी दिले. महाराष्ट्रातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या धरणासमवेत नदीजोड प्रकल्प, जलसंधारण, जन जलपुनर्भरण, पाण्याचा पुनर्वापर वापर आणि इतर लहान मोठ्या प्रकल्पाची जोड देणं आवश्यक आहे. यातून भविष्यातील महाराष्ट्र हा दुष्काळाच्या आव्हानांवर यशस्वी मात करून उभा राहिलेला महाराष्ट्र म्हणून ओळखला जाईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. म्हाडाच्या मुंबई गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळाच्या अभिन्यासातील पुनर्विकसित वसाहतींमधील बांधकाम केलेल्या इमारतींना प्राधिकरण अधिमूल्य फरकाच्या रकमेवरील व्याज माफीसह मंडळामार्फत राबविलेल्या तसंच भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी विशेष अभय योजनांना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याच्या प्रस्तावाला शासनानं मान्यता दिली. ऐंशी गृहनिर्माण संस्थांना याचा लाभ मिळणार आहे. देशातल्या सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या आज पाच हजार सातशे पंचावन्न झाली असून चार जणांचा मृत्यू झाला आहे. महाराष्ट्र, केरळ, मध्य प्रदेश आणि तामिळनाडूमध्ये प्रत्येकी एका रुग्णाचा मृत्यू झाला. केरळमध्ये रुग्णांची संख्या वाढत असून एका दिवसात एकशे सत्तावीस नवीन रुग्ण आढळून आले आहेत. गुजरातमध्ये एकशे दोन आणि महाराष्ट्रात एकोणतीस नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. नॉर्वेचा ग्रँडमास्टर मॅग्नस कार्लसननं स्टॉर वगर इथं झालेल्या नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेचे सातवे विजेतेपद पटकावले आहे. पाच वेळा विजेते विश्वविजेता असलेल्या कार्लसननं भारताच्या अर्जुन एरिगैसीशी रोमांचक अंतिम फेरीत बरोबरी साधल्यावर सोळा गुण मिळवून विजेतेपद पटकावलं. प्रादेशिक हवामान विभागाने येत्या दहा दिवस तारखेपर्यंत विदर्भातील काही जिल्ह्यांकरिता येलो अलर्ट जारी केला असून आज विदर्भात सर्वात कमाल तापमान ब्रह्मपुरी इथून एक्केचाळीस पूर्णांक दोन तर नागपूरचे तापमान एकोणचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.